आज आहे शुक्रवार, तर शुक्रवार हा वैभव लक्ष्मी मातेची उपासना करण्याचा दिवस आहे, तसेच माता लक्ष्मीची सेवा करण्याचा दिवस आहे. तर मी जे वैभव लक्ष्मीचे उपवास आहे, ती पूजा आहे, ती कशा प्रकारे करते आणि उद्यापन कशा प्रकारे केले पाहिजे, तर जी माझी भावना आहे, जे माझे विचार आहे, ते मी या व्हिडिओमार्फत तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. रामकृष्ण हरी माऊली. वैभव लक्ष्मी मातेचे उपवास हे अगदी साधे सोधे उपवास आहे, हे कोणीही करू शकतं आणि खूप याला खर्चही येत नाही आणि अगदी साधे आहे. मनापासून कुठलीही सेवा केली तर अगदी माताही आपल्याकडून ती करूनही घेते आणि आपल्या मनातील इच्छाही पूर्ण करत असते. तर बघा, सकाळी सकाळी आपण आपलं गॅसचं पूजन करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. शुक्रवार हा अन्नपूर्णा मातेचा सुद्धा वार आहे आणि आपण अशा प्रकारे गॅसचं पूजन केलं म्हणजे आपण जे काही अन्न ग्रहण करू ते आपल्या शरीरात गेल्यानंतर सात्विकता निर्माण होते आणि बघा आपले विचारसुद्धा शुद्ध होतात. कारण आपण सुरुवातीला मंत्र, उपासना सर्व काही करत असतो आपल्या घरामध्ये, पण अशा प्रकारे गॅसचं पूजन केलं, अन्नपूर्णा मातेचं स्तोत्र म्हटलं की पूजा केल्यानंतरच अगदी प्रसन्न आपल्या घरामध्ये वाटायला लागतं. तसंच माझं आहे. त्यानंतर मी इथे रांगोळी काढलेली आहे. बघा, आपण कुठलीही रांगोळी काढतो तर तुम्ही जर अशा प्रकारे कलर भरून जर रांगोळी काढाल तर आपण हळदी कुंकू अर्पण केले नाही केले तरीसुद्धा चालू शकतं. आणि अगदी पांढरी रांगोळी काढली तर त्यामध्ये हळदी कुंकू सुद्धा टाकायला विसरू नका. कारण बघा, आपण कुठलीही रांगोळी काढतो तर तिलासुद्धा मान देत असतो की साधी असो अथवा आपण अशा प्रकारे आता हे पूर्ण जे चैत्रांगण रांगोळी आहे तर मी याचीसुद्धा इथे पूजन करून घेतलेलं आहे. तर बघा, बऱ्याचदा काय होतं, आपण खाली रांगोळी काढतो आणि ते आपल्याला उचलायलासुद्धा जड होतं तर आणि पसरते किंवा थोडा धक्का जरी लागला तरी पुसू शकते. त्यामुळे असं मोठं ताट घेतलं आहे, ताटामध्येच मी ही रांगोळी काढलेली आहे. तर आपण ही सुद्धा आयडिया वापरू शकता. तर बघा, मला काही फुलं हवी होती झाडांची, तर मला बुके बनवायचा होता, म्हणजे ग्लास आहे, त्या पाण्यामध्ये फुलं ठेवायचे होते. आपल्या घरामध्ये प्रसन्नता निर्माण होण्यासाठी मी बऱ्याचशा गोष्टी करते आणि बघा, असे कुठला दिवस जर असला तर मी त्या दिवशी आवर्जून हे काम करत असते. आणि प्रत्येक शुक्रवारी माझं हे रुटीन असतं की इथे फुलं बदलायची आहे, ते फुलं बदलायची आहे किंवा उंबराचे पूजन करायचे आहे, गॅसजवळ दिवा लावायचा आहे. हे बघा, आपण ज्यावेळेस गॅस ओट्यावर पण दिवा लावतो ना त्यावेळेससुद्धा आपण लक्षपूर्वक लावला पाहिजे. ज्यांना अगदी जागा आहे ते त्या ठिकाणी दिवा ठेवू शकता, नाहीतर आपण नुसतं ओवाळून जरी बाजूला ठेवला तरीसुद्धा चालू शकतं.
हे एक दिवा लावण्याचा इथे हा नियम आपण लावू शकतो. त्याच्यानंतर बघा जे ग्लास आहे पाण्यामध्ये भरलेला, तर मला त्यामध्ये अशा प्रकारे फुलं पानं वगैरे ठेवायची होती, तर मी अशा प्रकारे तो डेकोरेट केला आणि ज्या ठिकाणी मी पूजेची मांडणी करते त्या ठिकाणी ठेवलेला आहे. यामुळे सुद्धा आपली पूजा ही सुंदर दिसते आणि आपण अशा सुंदर दिसण्यासाठी बऱ्याचशा गोष्टी करू शकतो. आणि ज्यावेळेस सायंकाळ होते तर सायंकाळी वैभवलक्ष्मी मातेची उपासना आपण पूजाविधी करत असतो, तर अशा प्रकारे आपण तुळशीजवळ दिवा लावू शकतो. आणि बरेचसे जण उंबऱ्याजवळसुद्धा दिवा लावतात, परंतु तो दिवा लावणं योग्य आहे की अयोग्य? तर बघा, ज्यांना अगदी जागा असेल त्यांनी आवर्जून लावावे आणि ज्यांना नसेल त्यांनी नाही लावला तरीसुद्धा चालू शकतं. तर बघा, मला इथे ठेवायला जागा नाही, त्याच्यामुळे मी असा हँगिंगमध्ये दिवा लावलेला आहे. अगदी साईडला आहे, म्हणजे कोणाचा स्पर्शही होणार नाही आणि कोणाचा पायही लागणार नाही आणि कोणाचा त्या ठिकाणी पदरही जळणार नाही, धक्का लागू शकतो. कोणाला लहान मुलं असेल त्यांना हाताला इजा होऊ शकते, म्हणून आपण ही काळजी घेतली पाहिजे आणि तरच दिवा लावायचा आणि नाही लावला तरीसुद्धा चालू शकतं. तर बघा, आपली भावना महत्त्वाची आहे. अगदी आपण दिवाळीमध्ये दिवे लावतो, सणासुदींना लावतो, पण इतर वेळेस लावणे न लावणे आपल्या इच्छेचा भाग आहे. खरं कंपल्सरी नाही. आपण एक बरेचसे व्हिडिओज बघतो आणि तसंच करायला लागतो, पण काही गोष्टी बरोबर असतात, काही चुकीच्याही असतात, परंतु हे मान्य आणि न मान्य आपल्या हातामध्ये आहे. तर बघा, सायंकाळच्या वेळेस मी अशा प्रकारे आपल्याकडे झाडं असतील, जी शुभ झाडं असतील त्यांचं पूजनसुद्धा करू शकता, कारण हे सुद्धा ही गोष्ट चांगली आहे. तर माझ्याकडे बरीचशी देवरूपी झाडं आहेत, त्यांना मी अशा प्रकारे धूपबत्ती लावून आणि दिवा लावत असते बऱ्याच वेळा. तर बघा, हे पॉझिटिव्ह वेव्स आहेत, तर आपल्या घराला याचा भरपूर चांगल्या प्रकारे म्हणजे फायदाच होत असतो ह्या गोष्टी केल्यामुळे. आणि सायंकाळची वेळ अशी असते की जेवढा आपल्या घरामध्ये प्रकाश दिसतो तेवढं चांगलंच असतं. तर बाल्कनीमध्ये तुम्ही झाडं लावत असाल तर अशी पूजा नक्कीच करू शकता. त्याच्यानंतर आपल्या हॉलमध्ये एखादं झाड असेल किंवा फ्लोटिंगमध्ये दिवे असतील, ते वेळच्या वेळी पुसणे, लावणे, स्वच्छ करणे किंवा ठेवणे हे सुद्धा गोष्टी म्हणजे खूपच चांगल्या आहेत. त्याच्यानंतर सायंकाळच्या वेळेस अशा प्रकारे मी ह्या ठिकाणी धूप लावायची बऱ्याचदा, परंतु आता आपण म्हणतो ना आपण की एखादा दिवा आपल्या घरामध्ये सुद्धा असावा हॉलमध्ये वगैरे, तर मी तशा प्रकारे लावायला सुरुवात केलेली आहे. तर मी तो कधी कधी लावते, असं नाही की रोजच लावते. आणि बघा, आता अष्टलक्ष्मींची पूजन, वैभवलक्ष्मी मातेचे पूजन करत असताना आपण आठ लक्ष्मींची नावं घेतो. तर मी ते आठ लक्ष्मींची नावं घेत असताना असे दिवे लावायला सुरुवात केलेली आहे. तर हे मी बऱ्याच वर्षांपासून करते. तर बघा, मी सुरुवातीला मातीचे दिवे लावायची, तर मातीचे दिवे काय व्हायचे, खूप तेल त्याच्यामध्ये साचून साचून दिव्यांमध्ये शोषलं जातं आणि काय होतं, दिवे जास्त पेटतात आणि ते पेटल्यानंतर खालचा कपडा जळण्याची भीती असते. त्याच्यामुळे अशा प्रकारे मी पितळी दिवे घेतलेले आहे आणि तेच दिवे लावत असते. तर बघा, आपण ज्यावेळेस वैभवलक्ष्मी मातेचे पूजन करतो तर आपली जी मूर्ती आहे किंवा फोटो आहे त्यांचंसुद्धा अशा प्रकारे अभिषेक करणं महत्त्वाचं आहे.
आणि जो चांदीचा तुम्ही एक रुपया घ्या किंवा सोन्याचं एखादं वस्तू घ्या तर त्याला अशा प्रकारे आपण सुरुवातीला दुधाने पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आणि नंतर पूजेमध्ये ठेवायचं. तर अशा प्रकारे आजची पूजेची मांडणी मी केलेली आहे. यामध्ये शंखचक्र असलेले दोन दिवे प्रज्वलित केलेले आहे आणि बाकीचे साधे केलेले आहेत. अगदी मी रांगोळी न काढता अशा प्रकारे फुलंच बऱ्याच ठिकाणी ठेवलेले आहेत. तर बघा, आपले मनातील भाव महत्त्वाचे आहे. तर अशा प्रकारे आपण साधी सोपी पूजेची मांडणी करू शकतो. जो कलश आहे त्याच्यामध्ये मी पानं ठेवलेले आहेत आणि छोटीशी डिश ठेवली वरती, त्याच्यामध्ये थोडे तांदूळ ठेवलेले आहेत आणि जे रुपयाचं चांदीचा शिक्का आहे तो मी त्या ठिकाणी ठेवला पूजेमध्ये. आणि अशा प्रकारे छोटीशी ही पूजेची मांडणी या ठिकाणी केलेली आहे. तर बघा, भाव महत्त्वाचे आहे असं मी करत करत का सांगते, तर तसंच आहे, खूप कंपल्सरी नाही की अशीच पूजेची मांडणी केली पाहिजे. कारण पूर्वी अगदी साधे सिंपल कोणतेही उपवास करायचे आणि जे साहित्य असायचे त्याच्यामधूनच ते पूजेची मांडणी करायचे. परंतु आता दिवसेंदिवस खूप छान छान वस्तू मिळायला लागल्या, त्यामुळे आपण अशा प्रकारे डेकोरेशन करायला लागलो किंवा सजवायला लागलो. तर बघा, वैभवलक्ष्मी मातेचे जे उपवास आहे ते अकरा किंवा एकवीस शुक्रवारचे व्रत करायचे असते. जितका शुक्रवारचा तुम्ही संकल्प केलेला असेल तेवढे शुक्रवार करायचे आणि शेवटच्या शुक्रवारी आपल्याला उद्यापन करायचं असतं. महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यावेळेस तुम्ही उद्यापन करता त्या दिवशी तुम्ही सात कुमारिकांना बोलवू शकता किंवा सात सुवासीन स्त्रियांना बोलवू शकता. तर बघा, त्या स्त्रियांना जर तुम्ही बोलवलं तर त्यांना हळदी कुंकू लावायचा आणि ओटीमध्ये तुम्ही पोथी देऊ शकता, परंतु जो पोथीचा मान ठेवेल त्यांनाच द्यायची असते. अगदी म्हणजे काही जण काय करतात, घरी नेतात आणि ही पोथी पुस्तिका जी आहे ती कुठेही टाकून देतात, तर हा अपमान असतो देवीचा. त्याच्यामुळे आपण असं न करता तुम्ही एखाद्या स्त्रीला देऊ शकतात आणि बाकीच्यांना काय करायचं, एखादं फळ घ्यायचं, थोडेसे गव्हाचे दाणे घ्यायचे आणि तुम्ही एखादी त्याच्यामध्ये व देव देवांना जी आपण वस्तू लागतात पूजेमध्ये त्यातील एखादी वस्तू त्यांना देऊ शकतात भेट म्हणून. असं केलं तरीसुद्धा चालू शकतं. आणि ज्यांना खूप सारं करायचं आहे त्यांनी जेवण दिलं तरीसुद्धा चालू शकतं. ज्या दिवशी आपण उद्यापन करतो त्या दिवशी थोडी खीरसुद्धा बनवायची तांदळाची आणि प्रत्येकाला आपण ती खीर प्रसाद म्हणून द्यायची. त्याचबरोबर आपण आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा स्तोत्राचे पठणसुद्धा करायचे शुक्रवारच्या दिवशी, कारण शुक्रवार हा अन्नपूर्णेचा वारसुद्धा आहे. तर मी लक्ष्मी अष्टकाचे पाठसुद्धा ह्या दिवशी करत असते आणि अन्नपूर्णा स्तोत्राचं पठण. त्याचप्रमाणे बरेचसे जण व्रताच्या दिवशी ज्यावेळेस उद्यापन करतात तेव्हा सात स्त्रियांना जेवायला बोलवतात. तर आपल्याला ते शक्य झालं नाही तर आपण अन्नदान नक्कीच करू शकतो. ज्याला अगदी गरज आहे त्यांना दान करा, म्हणजे एवढं जरी केलं तरीसुद्धा चालू शकतं. तर अशा प्रकारे मी वैभव लक्ष्मी मातेची सेवाही करत असते, पूजा करत असते. तर तुम्ही कशी करता ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता आणि मी दिलेली छोटीशी जी माहिती आहे तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान युजफुल माहितींसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.